Pune महापालिकेवरती भाजपची सत्ता आल्यानंतर पुण्याचा महापौर कोण होणार याची उत्सुकता सगळ्यांचीच शिगेला पोहोचली होती. अखेर या सस्पेन्सवरती आज पडदा पडला असून पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवडसाठी सर्वसाधारण महिला आरक्षणाची सोडत जी आहे महापौर पदासाठी ती आज जाहीर झालेली आहे. मुंबईतील मंत्रालयात राज्यमंत्री नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत आज आरक्षण सोडत जी आहे ती जाहीर झाली आणि यामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेवरती महिला ज्या आहेत त्या नेतृत्व करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत, कारण की पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी महिला ज्या आहेत त्या महापौर बनणार आहेत. आता या सगळ्यानंतर काही नावं देखील आता आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर ना चर्चेत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यातील काही नावं म्हणजे रंजना टिळेकर, मंजुषा नागपुरे, मानसी देशपांडे आणि रोही रोहिणी चिमटे अशी काही नावं चर्चेत आहेत. यातीलच मानसी देशपांडे यांचं नाव जे आहे ते थोडंसं आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण की यंदा त्यांची विजयाची हॅट्रिक झालेली आहे. तसंच राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या त्या नातेवाईक देखील आहेत. तसंच रंजना टिळेकर जे आमदार योगेश टिळेकर यांच्या आई आहेत, त्यांचे देखील ही यंदा सहावी टर्म आहे, त्यामुळे त्यांचं नाव देखील यंदा या सगळ्यात आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता या सगळ्यात काही एक विशेष गोष्ट म्हणावी लागेल, कारण की सर्वसाधारण महिला जे आहे ते यंदा आले आणि याचं खास कारण म्हणजे दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा मध्ये फक्त सर्वसाधारण जो गट आहे महापौर पदासाठी तो आरक्षण आरक्षित झालेला होता, त्याच्यामुळे कोणीही या प्रवर्गातून या गटातून महापौर बनू शकत होतं. मात्र यंदा जे आहे ते सर्वसाधारणच आलेले आहे, मात्र यंदा महिलेसाठी हे जे आरक्षण आहे ते निघालेलं आहे. त्यामुळे यंदा पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेचे नेतृत्व जे आहे ते एक महिला करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेवटी आता दोन तारखेला कदाचित किंवा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे की महापौर जे आहे ते पद जे आहे किंवा भाजप जे ते नावाची घोषणा करू शकतो, दोन तारखेला जी सत्ता आहे ती स्थापन करू शकतं. मग त्याच्या आधीच आता भाजप जे आहे ते कोणाचं नाव जाहीर करतं, कोणाचा मान जो आहे कुठल्या महिलेला जो आहे तो महापौर बनण्यासाठी तो मिळू शकतो, हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.